विठ्ठलाच्या पादुका London लाही जाणार आहेत. 70 दिवसांचा प्रवास करून पादुका London ला जाणार आहेत. London च्या टॉवर ब्रिज जवळ विठ्ठलाच्या पादुका आलेल्या आहेत. अनिल खेडकर यांचं London ला विठ्ठलाचं मंदिर बांधण्याचा संकल्प आहे. पंढरपूरमधून विठ्ठलाच्या पादुका थेट साता समुद्रापार London ला पोहोचल्यात. तब्बल 70 दिवसांचा प्रवास करून विठ्ठलाच्या पादुका London ला पोहोचलेल्या आहेत. London मधील टॉवर ब्रिज जवळ ढोल ताशांच्या गजरात पादुकांचं स्वागत करण्यात आलं. London मध्ये स्थायिक झालेले अनिल खेडकर यांनी London मध्ये विठ्ठलाचं मंदिर बांधण्याचा संकल्प केला आहे.
आपली वारी सुरू झाली होती पंढरपूरवरून. आज 70व्या दिवशी आपण London ला पोहोचलेलो आहोत. तर आता आपण पाहतोय की आपली जी पंढरपूर वारी सुरू झाली होती ती आज London च्या टॉवर ब्रिज येथे आज वारीची आपली सांगता होत आहे. तर आपण जे 70 दिवसांचा प्रवास होता, 70 दिवस 22 देश, टेक्निकली पाहिलं तर 22 देशापेक्षा जास्त देशांमध्ये आपण गेलो. काही काही देशांमधून रिक्वेस्ट आल्यानंतर आपण तिथे पण गेलो आणि जवळपास एक 18,000 किलोमीटरचा प्रवास करत आज आपल्या आपलं फायनल डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत.